मैत्रिणींनो, Anu chya recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहे. तर मी टोमॅटो कट करून घेतला आहे, कोथिंबीर, लसूण ठेचून घेतला आहे आणि इथं मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून शिजवून घेतल्या आहेत. मी इथं कढई घेतली आहे, तेल टाकले गरम कराय. त्यामध्ये आपण आता जिरे टाकू. आता आता आपले जिरे व्यवस्थित लालसर सोनेरी कलर झालेले आहेत. आपण त्यामध्ये लसूण टाकू, खोबरं. तर आपला आता लसूण सोनेरी कलर आलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं खोबरं टाकू, खोबरं किस, त्याला आपण परतून घेऊ. आता आता आपलं खोबरं भाजून झालं, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकू, परतून घेऊ त्याला आपण. तर आता आपला टोमॅटो मस्त परतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. त्यामध्ये चवीनुसार मीठ, आपण ह्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो जरा शिजतो. यामध्ये हळद थोडीशी टाकली. तर आपण यामध्ये लाल तिखट टाकू, एक चमचा लाल तिखट. आता आपण मिक्स करून घेऊ लाल तिखट वगैरे टोमॅटो. तर यामध्ये आपण काळं तिखट टाकलेलं आहे थोडंसं, अर्धा चमचा. आपले काळे मिरची वगैरे मसाले परतून झाले. यामध्ये आपण शेंगा टाकलेल्या आहेत, आता शिजवून घेतलेल्या शेंगा त्या आता टाकून मिक्स करून मिक्स करून घेत आहे आता. तर शेंगा मस्त अशा परतून झालेल्या आहेत. आपण यामध्ये पाणी ॲड करू. आपण यामध्ये पाणी ॲड केलं आहे. भाजीमध्ये तुमच्या पसंतीनुसार पाणी जसं ॲड करायचं आहे तसं ॲड करू शकता तुम्ही. आपण वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकू मध्ये. तर आपण आता भाजीला शेंगाला दोन मिनिट शिजवून घेऊ मीडियम गॅसवर. तर आपली भाजी तयार झाली आहे. दोन मिनिट झालं. हो का, असं मस्तपैकी शेंगा वगैरे शिजून तरी वगैरे बघा ना किती छान आलेले आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. धन्यवाद.
कामाची तर गरज लागणार नाही.
थोडी भूक लागली.
रेसिपी. झाली की ती काढायची.